नमस्कार पालकांनो, आपण आपल्या घरामध्ये कसं वागतो ह्याचं मुलं अगदी छान निरीक्षण करत असतात. बहुतेक वेळेला जेव्हा घरामध्ये एकमेकांशी पटत नाही किंवा आपल्याला एकमेकांबद्दल मनामध्ये राग असतो, त्यावेळेला आपल्या वागण्यामध्ये निश्चितपणे बदल होतात. आपण भांड्यांची आदळआपट करतो, दरवाजे आपटतो, एकमेकांशी अबोला धरतो आणि मुलं हे सगळं पाहत असतात. आणि त्यामुळे घरामध्ये असलेल्या वातावरणाचा तुम्ही ज्यावेळेला नाखुश असता त्यावेळेला तुम्ही कसं वागता ह्या सगळ्यांचं निरीक्षण मुलं करत असल्याने आपण आपल्या या वागण्याचा अभ्यास करायला हवा, हे तपासून पाहायला हवं, कारण मुलं हे पाहत असतात. जसं की रागात असलं की आपण एकमेकांशी अबोला धरतो, मग मुलांनाही हे समजतं की राग आल्यानंतर बोलायचं नसतं. अबोला धरायला काहीच हरकत नाही, परंतु हा अबोला 1 किंवा 2 तासापेक्षा अधिक आपण जर तो खेचत राहिलो, आणखी पुढे ढकलत राहिलो तर नात्यामध्ये एक प्रकारचा तणाव येतो आणि या तणावाचा परिणाम संपूर्ण घरावर, विशेषतः मुलांवर होतो. दुसरी गोष्ट, आपण जर छोट्या छोट्या गोष्टी घडत असतील आणि त्याचा आपण खूप मोठा बाऊ करत असू, त्याला खूप मोठं स्वरूप देत असू, खूप संताप करत असू, तर मुलंही हे शिकतात की आपली गोष्ट जर मनवायची असेल, मान्य करून घ्यायची असेल, लोकांकडनं घडवून आणायची असेल तर असा संताप करायचा असतो. मुलांसाठी आपण काय बदल करता येतील ते पाहूयात की जर आपण आपल्याकडे असणारा वेळ आणि आपलं असणारं काम यांचा तोल कसा साधतोय, आपण वेळेला किंवा कामाला दोष न देता त्याचं गणित बरोबर जमवतोय का, हे मुलं पाहत असतात. दुसरी गोष्ट, आपण एकत्र कुटुंबात राहत असू तर आपली मतं, आपले विचार, आपले समज किंवा आपला दृष्टिकोन इतरांशी जुळत नाही हे लक्षात आल्यानंतर अकांड तांडव न करता आपण त्याचं गणित कशा पद्धतीने मांडतो. तिसरी गोष्ट म्हणजे आपली चूक जर आपल्या लक्षात आली तर आपण ती ॲक्सेप्ट करतो का, मान्य करतो का, त्या चुकीबद्दल आपण क्षमा व्यक्त करतो का, किंवा आपल्यावर कोणीही चांगल्या पद्धतीने आपल्याला मदत केली, काही उपकार केले तर आपण कसं कृतज्ञता व्यक्त करतो. एवढंच नव्हे तर आपल्या हातून काही चुका घडल्या, काही अपयश आलं तर आपण ते कसं स्वीकारतो का उगाचच आपण कांगावा करत सुटतो की ह्यात माझी काहीच चूक नाही आहे. कारण तुम्ही जसं या सगळ्या गोष्टींना सामोरं जाल तसंच मुलं त्या पद्धतीने पुढे जाणार आहेत. तुम्ही स्वतःची काळजी कशी घेता हेही मुलं पाहत असतात की फिजिकली, मेंटली, इमोशनली, सोशली आपले आईबाबा कशा पद्धतीने स्वतःची काळजी घेतात, मुलंही त्याच पद्धतीने पुढे जातात. छोटे छोटे आनंदाचे क्षण तुम्ही कशा पद्धतीने साजरे करता, त्यांना किती महत्त्व देता, त्यांच्यामध्ये आनंद कसा शोधता हेही मुलं पाहत असतात. आपल्याला आणखी एक गोष्ट त्यांच्या बाबतीमध्ये आपण करून दाखवू शकतो की दुसऱ्याचं म्हणणं आपण किती शांतपणाने ऐकून घेतो, म्हणजे आपण किती गुड लिसनर आहोत आपण त्यांच्या बोलण्याला किती महत्त्व देतो आहोत, हे जर आपण मुलांसमोर अशा पद्धतीने आपण जर वागत असू तर मला असं वाटतं की मुलांना खूप चांगल्या पद्धतीचा आदर्श आपण देत असतो. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण स्वतःसाठी कसा स्टँड घेतो, आपण आपली बाजू कशी मांडू शकतो किंवा दुसऱ्याची बाजू कशी लावून धरू शकतो, हेही तुमच्याचकडनं मुलं शिकत असतात. एखादा प्रॉब्लेम आयुष्यामध्ये आला तर तो प्रॉब्लेम त्याचा खूप गवगवा न करता, प्रॉब्लेमवरच गोल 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 फिरत न राहता, ह्या प्रॉब्लेमच्या बाजूला असलेले सगळे कंगोरे समजावून घेऊन प्राप्त परिस्थितीमध्ये याचं सोल्युशन कसं काढता येईल याचा विचार तुम्ही कसं करता. तेव्हा पालकांनो, तुम्ही घरामध्ये वावरत असताना तुमच्या वागण्याचा जर सकारात्मक परिणाम किंवा ज्याच्यातून आपण असं म्हणू की फंक्शनल प्रोग्रेसिव्ह अशा पद्धतीचा परिणाम, की यातून मार्ग काढणं, या गोष्टींना सामोरं जाणं, या गोष्टींबद्दल अत्यंत काळजीपूर्वक पद्धतीने विचार करणं, लोकांना छान पद्धतीच्या रिॲक्शन देणं, लोकांबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं, चूक झाली तर क्षमा मागणं, या सगळ्या गोष्टी मुलं अगदी सहज तुमच्याही नकळत खूप छान पद्धतीने शिकत असतात. त्यामुळे माणूस म्हणून जर आपली ग्रोथ व्हायची असेल, माणूस म्हणून जर आपलं समृद्ध होणं तुम्हाला हवं असेल तर मुलांकरता तर कराच, पण स्वतःकरतासुद्धा आपण जर आपल्या वागण्यामध्ये अशा प्रकारे जाणीवपूर्वक बदल करत राहिलो तर आपलं घर हे निरोगी, आनंदी आणि समृद्ध होईल. धन्यवाद.